हॅलो गाईस, तर पुन्हा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललेलो आहोत मालवण, कोकण अँड गोवा. हा आमचा प्रवास होणार आहे सहा दिवसाचा. आता आमची बस आलेली आहे, सामान भरतात बसमध्ये, सामान भरतात आता. तर आता वाजलेले आहे सकाळचे साडेचार. तर बघूया हा आपला सहा दिवसाचा प्रवास कसा होते. आता आमची बस भरलेली आहे, सर्वजण आता आलेले आहेत बसमध्ये.
Hello guys.
जय मल्हार.
हे बिछाने आले, हे पहिला पाहिजे. चला झोपा, कोणाला झोपायचं?
हाय तुमचा, हाय तुमचा, हाय तिकडे. गाईस, तर आता आम्ही चाललेलो नाश्ता करायला. तर आता बघूया मेनूमध्ये काय काय आहे. तर आता आम्ही चाललो परशुराम मंदिरमध्ये. तर माहिती नाही अजून किती उशीर लागेल आम्हाला परशुराम मंदिर मंदिरमध्ये पोहोचायला. तर चला बघूया नाश्त्यामध्ये काय काय आहे.
नाश्त्याला आलो पण नाश्ता होत नाही.
काय मागे नाश्ता? पिंकीताई. आता इथे नाश्ता, आता आम्ही चाललेलो आहोत. तर बघूया आता नाश्त्यामध्ये काय काय मेनू आहे. हा मग नाश्ता काय मागवलाय?
येतं का मग? हाय गाईज, चलो गाडी में.
आम्ही जातो आता परशुराम मंदिराकडे. हाय.
तर आता आम्ही जस्ट परशुराम मंदिर मंदिरमध्ये पोचलो आहोत. आता वाजलेले आहेत दुपारचे साडेबारा. चला बघूया मंदिरमध्ये शूट करता येते की नाही आपल्याला.
माझ्या डोक्यावर पदर आहे, थांब मला भीती. Going on trekking. ए तेरा आता बापूस पित्रे कसला ते या पागले येतन दोन.
तुम्ही बघू शकता परशुराम मंदिर किती सुंदर आहे. ते बाजूलाच एक तलाव आहे. आता आमचं जस्ट दर्शन झालेलं आहे. मंदिरमध्ये जास्त शूट करायला भेटलं नाही आम्हाला, इथं मोबाईल अलाउड होता म्हणून. तर जेवढं जमलं तेवढे मी शूट केलेलं आहे तिथे. तर गाईस आता आपण गणपतीपुळेला तिथे पोहोचलेलो आहोत. तर आता इथे आम्ही चार रूम घेतलेले आहेत आणि जेवणाची तर तयारी सुरू केलेली आहे जेवण बनवण्याची. तर चला बघूया जेवणामध्ये आज काय मेनू आहे. आता इथे चहाची तयारी घेतलेली आहे बनवायला आणि भाजीमध्ये सोयाबीन आणि चणा डाळची. तर आता आम्ही चाललो आहोत मंदिरामध्ये दर्शनासाठी. बघताय. तर आता आम्ही इथे मंदिराजवळ आता पोहोचलेलो आहोत. बघूया आता दर्शन कसं होते आपलं. तर आता आमचं जस्ट दर्शन झालेलं आहे, खूप मस्त दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही ते बीचवर आलेलो आहोत नाईटला, असंच समुद्र बघायला, नाईट व्ह्यू.
आमच्या घोड्यात दोन सीट कमी गेला तुमचे मुलं. पाण्यात धावाल.
नाईट व्ह्यू भारी वाटतंय. रात्री बारा वाजता ताईचा बर्थडे सेलिब्रेशन केला.
Happy birthday.
तर गाईज, आता आमचं जे जेवण झालेलं आहे, तर हा आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.